नमस्कार, मी काजल. स्वागत आहे आपलं Kajal Atpadkar Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर आत्ता आपण आहोत शगुन चौकामध्ये आणि पाहणार आहोत पुण्यातील सर्वात स्वस्त मार्केट PimpariMarket. या मार्केटमध्ये तुम्हाला ज्वेलरी, ड्रेसेस, सारीज, लग्न बस्त्याचे कपडे, लहान मुलांचे टॉयज, कॉस्मेटिक्स आणि अजून बरंच काही बघायला मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या प्राईस किती आहेत तेही बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
इथे तुम्ही बघू शकता, इथे पण लेडीज वेअर खूप आहेत. इथे डेली यूज मधले लेडीजचे गाऊन आहेत. दादा, काय प्राइस आहे याची?
हे 225, 250, 350 रुपये. हे गाऊनचा स्टॉल आहे, होलसेल नाईटचं काम आहे. कापड 350 रुपयामध्ये, उत्तम टेक्सटाईल मध्ये 350 रुपयामध्ये होलसेलचं गाऊन.
इथे सर्व प्रकारचे तुम्हाला गाऊन भेटतील. पूर्ण व्हरायटी आहे त्याच्यामध्ये, वेगवेगळे कलर आहेत आणि महत्वाचं म्हणजे सगळ्या साईज मध्ये अवेलेबल आहेत. आतमध्ये खूप लेडीज वेअर आहेत, तर दादांना आपण विचारू कसे काय आहेत ते.
पूर्ण लेडीज वेअर भेटणार, वेस्टर्न पासून इंडियन पर्यंत सगळं काय भेटणार. Western top, kurti, gown, jeans, jacket वगैरे सगळं भेटणार. ड्रेस, कॉटसेट वगैरे सगळं होलसेल दरामध्ये, होलसेल दर एकदम.
अरे सपना, तुम्ही डबल चलाया.
पुरं पिंपरीमध्ये उत्तम.
इकडे तुम्ही पाहू शकता, इंडिया क्लॉथ सेंटर आहे. याच्यामध्ये खूप व्हरायटीच्या साडीज मिळतील. इथे पाहू शकता, खूप वेगवेगळ्या प्रकारचे कानातील झुमक्या वगैरे आहेत. खूप सगळ्या व्हरायटी मध्ये अवेलेबल आहेत. खूप सुंदर असे. इथे तुम्ही बघू शकता, लेडीजला लागणारे मेकअप साठीच्या सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत. हे बजारिया म्हणून शॉप आहे. लगेज बॅग ही इथे अवेलेबल आहे. दादा, ही बॅगची प्राइस काय आहे?
हे उचक.
ते पूर्ण शॉप तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशा पर्स इथे अवेलेबल आहेत. छोट्या मोठ्या सर्व साईज मध्ये तुम्हाला इथे पर्स मिळून जातील. काका, याची प्राइस सांगा ना, किती आहे?
200.
सगळ्यांची 200?
हे 200 हे पूर्ण.
289. आणि या साईडच्या?
400, 500, 600.
ओके. क्वालिटी पण खूप छान आहे.
पाऊच वगैरे.
वेअर शॉप आहे. हे बघा, इथे लहान मुलींच्या पॅन्टीज वगैरे भेटतात.
इथे शूजचं सेल लागलेला आहे. खूप छान असे शूज आहेत, सेल आहे. फक्त 200 रुपयाला हे शूज आहेत. तुम्ही बघू शकता, हे खूप मोठं मार्केट आहे आणि एकाच ठिकाणी आपल्याला गरजेच्या असणाऱ्या सगळ्या वस्तू एकाच मार्केटमध्ये भेटून जातील. खूप सगळे शूज, चप्पल येथे अवेलेबल आहेत वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये.
इतने सालों से काम अटका हुआ है।
म्हणजे तुम्ही बघू शकता, लेडीज वेअर ब्लाउज आहे, रेडीमेड ब्लाउज आहे. दादा, प्राइस काय याची?
500 का दो.
500 का दो? 500 मध्ये दोन आहेत.
कधी कधी मोठा करता.
मार्केट भरपूर असं मोठं आहे. तुम्हाला या मार्केटमध्ये सगळ्या गोष्टी होलसेल रेटमध्येच मिळतील. बाहेरील शॉपमध्ये जर खरेदीला गेलो तर इथल्या मार्केटपेक्षा तिथे आपल्याला 20 ते 30% एक्स्ट्रा द्यावे लागतात. म्हणून या मार्केटला पुण्याची मिनी तुळशीबाग असंही म्हणून ओळखलं जातं. या साईडला बघा, कुर्तीज पण खूप सुंदर आहेत. याची प्राईस फक्त 200 रुपये आहे. कलरही खूप छान आहेत, पॅटर्नही खूप सगळे आहेत आणि याची क्वालिटी पण खूप सुंदर आहेत. इथे प्रत्येक शॉपसमोर ऑफरचे किंवा डिस्काउंटचे बोर्ड आहेत आणि त्यातही बार्गेनिंग करून तुम्हाला तुमच्या मनपसंत वस्तू खरेदी करता येतील. इथे ऑफिशियल ब्लेझर किंवा फंक्शनल ब्लेझरही खूप कमी रेटमध्ये मिळतात. साड्या पण खूप सुंदर आहेत. काठपदरमध्ये, वर्कमध्ये, सिम्पलमध्ये, फॅन्सी अशा भरपूर साऱ्या पॅटर्नमध्ये अवेलेबल आहेत. आपण लहान मुलांचे, मुलींचे कपडे पण या मार्केटमधून खूप सारे खरेदी करू शकतो, कारण खूप सगळ्या पॅटर्न अवेलेबल आहेत इथे. स्कूल गॅदरिंगसाठी लागणारे कॉस्ट्युम्स पण भरपूर आहेत. या साईडला बघू शकता, ब्लाऊज पण खूप सारे आहेत. कलर पण याचे खूप सगळे अवेलेबल आहेत आणि याची प्राईस फक्त 200 ते 250 रुपयामध्ये आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.